मी एक सांगतो तुम्हाला, कोणी तो मेसेज दिलाय, नगरसेवक होते विचारा, पण या टाकीचं जे आहे बसवेश्वर नगरच्या, ही टाकी चालू करण्याचं काम मनोज शेजवालने केलेलं आहे. ती टाकी संदीपान तात्यांनी बनवली होती, बरोबर आहे, पण ती सुरू मनोज शेजवालने करी, हे लक्षात ठेवा. अनेक कामं वानकर वस्तीवर पाणी मी घेऊन गेले, विक्रम वानकर, बरोबर आहे का? बरोबर आहे. मी वानकर वस्तीवर पण पाणी मी घेऊन गेलोय. गणेश नगर तांड्याला सेवालाल मंदिराला मी पण अर्धे पैसे दिलेले आहेत. आता जातीपातीच्या राजकारणाला थारा देणार नाही. जी जनता हुशार झालेली आहे, सगळ्याला कळू लागले काय चालले काय नाही, आणि कोण आपलं काम करल आणि कोण नाही करल. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, माझ्या बंजारा माता भगिनींना, माझ्या बांधवांना, की आज वेळ आलेली आहे बंजारा समाजाच्या एक उमेदवाराला नगरसेवक करण्याची, जी तुमची लेक आहे, तुमची बहीण आहे, तुमची वहिनी आहे, तुमची मुलगी आहे. आज तिला नगरसेवक करण्याची संधी आलेली आहे. शिवसेनेने संधी दिलेली आहे, मनोज शेजवालने संधी दिलेली आहे. अनेक उमेदवार बसुराव, अनेक उमेदवार माझ्या संपर्कात होते, पण माझ्या डोक्यात ठेवलं होतं मी की बंजारा समाजाला न्याय देईन. कारण आजपर्यंत आपल्या भागात बंजारा समाजाचा नगरसेवक कधी झाला नाही. मी मामा म्हणत होतो आमच्या कल्लप्पा राठोडला, मी लहान होतो त्या समोर, त्याची पण खूप इच्छा होती कल्लप्पा मामाची नगरसेवक व्हायची, तो होऊ शकला नाही. पण मी आज माझ्या ह्या बंजारा समाजाच्या बहिणीला नगरसेवक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुमच्या या तर विकासात तर तिच्या कानाला हात कान पिळून तुम्हाला करावं लागेल, नाही केलं तर मी आहे, मी स्वतः येईन. जी गेल्या वेळेस चूक केलेली आहे, ती चूक ह्या वेळेस होणार नाही. अख्ख्या प्रभागात मी लक्ष देणार आहे. गेल्या वेळेस त्यांच्याच सांगण्यावर तुम्ही तिकडे बघा, आम्ही इकडे बघतो, आम्ही तिकडे केलं, तुम्ही इकडे काय नाही केलं. ही वस्तुस्थिती आहे.